राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर यशपाल भिंगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले, दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी Nanded जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या ओबीसी विभागाच्या वतीने भव्य धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे आंदोलन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तात्काळ राजीनामा द्यावा या मागणीसाठी आयोजित करण्यात आले आहे. डॉक्टर भिंगे यांनी यासाठी विविध कारणे दिली. त्यापैकी अमेरिकेतील एप्स्टीन फाईल्समध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विविध संदर्भात तब्बल 33 वेळा उल्लेख आढळतो. मानवी तस्करी व लैंगिक अत्याचाराशी संबंधित प्रकरणात पंतप्रधानांचे नाव येणे ही देशासाठी अत्यंत लज्जास्पद बाब आहे. त्याचबरोबर अमेरिकेसोबत झालेल्या व्यापार करारामुळे भारतीय शेतीमालावर 18% कर लावण्यात आला असून अमेरिकेच्या शेतीमालावर 0% कर ठेवण्यात आला आहे. हा निर्णय भारतीय शेतकऱ्यांवर अन्याय करणारा आहे. पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला वाराणसी येथील ऐतिहासिक मणिकर्णिका घाट बुलडोजरने पाडण्यात आला. हा महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला आहे. एप्स्टीन फाईल तसेच सेनाप्रमुख MM नरवणे यांच्या पुस्तकातील संदर्भावर संसदेत चर्चा होणे अपेक्षित होते. मात्र पंतप्रधानांनी संसदेला उत्तर देणे टाळले. त्यामुळे लोकशाही, संविधान आणि संसद यांचा अपमान झाला आहे. या सर्व मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा अशी ठाम मागणी डॉक्टर यशपाल भिंगे यांनी केली आहे. तसेच 16 फेब्रुवारी रोजी Nanded येथे होणाऱ्या धरणे आंदोलनाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही केले.
पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे ओबीसीचे सेलचे प्रदेशाध्यक्ष यशपालजी भिंगे सर, Nanded उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पवळे साहेब, शहराध्यक्ष अब्दुल सत्तारभाई, Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस सुरेंद्रजी घोडजकर, नगरसेवक सत्यपालजी सावंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे पाशाभाई, कार्याध्यक्ष असलेले बालाजी चव्हाण, महेशजी देशमुख, आमचे पलीकडे उपस्थित असलेले गोविंदबाबा गोड, रफीजी कुरेशी, भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमचे बंडू पाटील कोंडेकर आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार मित्रांनो, उद्या 16 तारखेला Nanded जिल्हा शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. त्यासाठीच आज आपल्याशी हितगुज करावं आणि देशामध्ये काय परिस्थिती आहे एक संवाद साधावा या हेतूने आज पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. विविध मुद्द्यावर भिंगे सरांनी सर्वांनी सविस्तर चर्चा केलेली आहे. देशामध्ये काय परिस्थिती आहे आपण बघू शकता. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 2 आठवड्याचं पार पडलं. त्या अधिवेशनामध्ये जे केंद्राचं बजेट सत्र या ठिकाणी सादर केलं, त्या बजेट सत्राचं वर जर सांगायचं असेल, फक्त आकड्याचा खेळ त्यांनी मांडलेला आहे. याच्या पलीकडे अर्थसंकल्प काही नाही. महाराष्ट्रातली त्यातल्या त्यात मराठवाड्यासाठी काही नवीन नाही आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी काही नाही आहे. फक्त 2 बुलेट ट्रेन त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेत. बुलेट ट्रेननं फक्त राज्याचा विकास होईल असं म्हणणं चुकीचं आहे. बुलेट ट्रेन तर गरजेचं आहे, पण त्या ठिकाणी सर्वसमावेशक अर्थसंकल्प हवा असायला पाहिजे होता. शेतकरी असतील, कर्मचारी असतील, व्यापारी असतील, हे सर्व दृष्टीने हे अर्थसंकल्प फक्त आकड्याचा खेळ आहे असं मला वाटतं. आणि संसदेच्या राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करण्यासाठी जेव्हा आमचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय जे राहुलजी गांधी मी संसदेच्या नियमाप्रमाणे अभिभाषणाचा आभार मानण्यासाठी जेव्हा उभा टाकले आणि त्यांना काही देशाच्या सुरक्षेच्या विषयी काही मुद्दे लक्षात आले, ते मुद्दे जे रिटायर्ड जनरल नारवणे यांनी जे पुस्तकात त्यांनी लिखित केलेलं होतं, ते मुद्दे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी लोकसभेत केलेला असताना देशाचे संरक्षण मंत्र्यांनी वारंवार त्यांना अडवलं, देशाच्या गृहमंत्र्यांना अडवलं, देशाच्या पंतप्रधानांना त्यांना अडवलं, सभापती महोदयांनी त्यांना बोलू दिलं नाही. खरं तर आपला देश हे प्रजासत्ताक देश म्हणून आहे, आपण ओळखतो, लोकशाही मार्गाने चालणारा देश आहे आणि संसदेमध्ये लोकशाहीची पायाभरणी करण्याचं काम हे सत्ताधारी मंडळी करताना बघतायत. कारण जेवढं पंतप्रधानाला महत्त्व आहे तेवढं देशाच्या संसदेतल्या विरोधी पक्षाला तेवढंच महत्त्व देण्याची प्रथा आपल्या या लोकसभेमध्ये आहे. पण ही प्रथा मोडीत काढण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे, हे सर्व देशाने बघितलं. एक वेळेस झालं, दोन वेळेस झालं, आम्ही लोकसभेच्या सभापती पदाकडेही तक्रार केली की बाबा तुम्ही आमच्या विरोधी पक्षाला बोलण्याची संधी द्या. सभापती महोदयांनी ते संधी त्या ठिकाणी नाकारली. आज एपिस्टन फाईलच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये जी फाईलची चित्र आहे, विदारक परिस्थिती आपल्या देशासमोर आलेली आहे. खरं तर एपिस्टन फाईलच्या माध्यमातून आणखी बरेच किस्से उघड यायचे आहेत आणि ते आणखी उघड झाल्यावर आम्ही काँग्रेसच्या वतीने पूर्णपणे लोकांमध्ये ती सत्यता मांडू. आज अमेरिकेसोबत जो करार झालेला आहे तो अत्यंत चुकीचा करार आहे असं मला म्हणायचं आहे. कारण आज भारतामधला शेतकरी जर तुम्ही अमेरिकेच्या शेतकऱ्यांचं कॉम्पिटिशन जर लावला तर ते करार परवडणारा करार नाहीये. हे कोणता करार आहे? भारतामधून निर्यात होणाऱ्या याच्यावर तुम्ही 18% टॅक्स लावता आणि आयात करायच्या गोष्टीवर तुम्ही 0% टॅक्स घेता, हे कोणता करार आहे? म्हणजे आमच्या भारतामधल्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा करार आहे असं मला वाटतं. की असे अनेक गुप्त करार त्यांनी त्यांच्यासोबत केलेले आहेत. म्हणजे मला असं म्हणायचं की आपल्या भारताच्या पंतप्रधानांना अक्षरशः अमेरिकेच्या राष्ट्रपतीसमोर लोटांगण घालते काय हे करार घेऊन, असा आम्हाला या ठिकाणी मुद्दा उपस्थित करायचा आहे. आज अनेक प्रश्न, ज्वलनशील प्रश्न आहेत. आम्ही संसदेमध्ये आंदोलन केलं. राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी जे मणिकर्णिका घाट त्या ठिकाणी बांधलेलं होतं, सुशोभीकरण करण्याच्या नावाखाली ते घाट उद्ध्वस्त केला. अहिल्याबाईच्या आणि अनेक मूर्त्यांचं विटंबना त्या ठिकाणी ते सरकार केलं. फक्त राजनीती करताना आपल्याला हिंदू मते पाहिजे हे राजनीती डोळ्यासमोर ठेवून आज हे सरकार राजनीती करतंय. का अहिल्याबाई होळकरांनी एवढं मणिकर्णिका घाट त्या ठिकाणी बांधलेला असताना त्यांना ते दिसलं नाही का? आज एवढं त्यांनी विटंबना त्या मूर्त्यांची झाली, त्यांना दिसलं नाही का? म्हणजे असे अनेक देशामध्ये ज्वलंत प्रश्न आहेत. त्याच्यावर आमचं 16 तारखेला आम्ही या ठिकाणी आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने Nanded मध्ये करणार आहोत आणि आपल्या माध्यमातून या Nanded जिल्हा आंदोलनाच्या माध्यमातून Nanded जिल्ह्याच्या जनतेला, आताच आपले पत्रकार महोदयांनी सांगितलं की जनतेमध्ये आपले हे मुद्दे जायला पाहिजे, त्याच्यासाठीच आम्ही हे आंदोलन ठेवलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना हे प्रश्न सध्या सरकार कशा प्रकारे वागत आहे आणि लोकांचे काय प्रश्न आहेत हे आंदोलनाच्या माध्यमातून गेलं पाहिजे, ह्याच्यासाठी हे आम्ही उद्या 16 तारखेचं आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे.
विस्तारानं जिल्हाध्यक्षांनी भूमिका मांडलेलीच आहे. येत्या 16 तारखेला म्हणजे सोमवारी आम्ही सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मोदी सरकारनं एप्स्टीन फाईलच्या संदर्भामध्ये आजपर्यंत कुठलाही व्यवस्थितपणानं देशातल्या तमाम जनतेला पटावा असा खुलासा केलेला नाही. आपल्या देशाच्या पंतप्रधानाचं नाव एप्स्टीन फाईलमध्ये 33 वेळेला आलेलं आहे आणि याची भारतीय नागरिक म्हणून आम्हाला लाज वाटते. हा विषय केवळ राजकीय कुरघोडींचा विषय नाहीये असा मी मानतो. देशाच्या सार्वभौमत्वाला, देशाच्या इभ्रतीला, जर देशाच्या सर्वोच्च ठिकाणी बसलेल्या पंतप्रधानांकडून, त्यांच्या मंत्र्यांकडून आणि त्यांच्या आर्थिक मित्रांच्याकडून जर कलंक लागत असेल तर देशाचा नागरिक म्हणून त्याचा निषेध व्हायला पाहिजे. या भूमिकेतनं 16 तारखेला आम्ही त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी धरणे आंदोलन करीत आहोत. 1928 मध्ये भगतसिंगांनी आजची जी पार्लमेंट आहे त्या पार्लमेंटमध्येच बॉम्ब फोडले होते. असेंब्ली मधल्या या बॉम्ब फोडीनंतर त्यांना जेव्हा अटक झाली त्यावेळेला कोर्टापुढे ते म्हणाले होते की ये देश के गूंगी और बहरी सरकार को जगाने के लिए एक धमाके की आवश्यकता थी. मला असं वाटतंय की आजही हे सरकार इतकं सगळं देशामध्ये घडत असताना सुद्धा जबाबदारीनं बोलत नाहीये, जबाबदारी स्वीकारित नाहीये. जगामधल्या वेगवेगळ्या देशातल्या प्रमुखांनी आजपर्यंत 5 प्रमुखांनी आणि मंत्र्यांनी एप्स्टीन फाईलमध्ये संदर्भ आला म्हणून त्यांचा राजीनामे दिलेले आहेत. परंतु इथे हरदीप पुरी याचा तर डायरेक्ट त्या एप्स्टीनशी संबंध आलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये हरदीप पुरी म्हणतायत की माझा काही त्याच्याशी फार संपर्क नव्हता. खरं तर एप्स्टीन न्यूयॉर्कमध्ये जिथे राहत होता त्याच गल्लीमध्ये हरदीप पुरी सुद्धा राहत होता. त्यांचं सातत्यानं जाणं येणं होतं. म्हणजे जो मानवी ट्रॅफिकिंगमध्ये, लहान मुलांच्या लैंगिक अत्याचारामध्ये, नरबळीच्या प्रकरणामध्ये अडकलेला हा जेफ्री एप्स्टीन आहे, त्याच्यासोबत आमच्या पंतप्रधानांचा संबंध 33 वेळेला दिसतोय. त्या पुरीच्या सोबतचे संबंध वारंवार दिसत आहेत. अनिल अंबानी हे आर्थिक मित्र आहेत आणि हे काही आता लपलेलं नाहीये. या अंबानी सोबत सुद्धा एप्स्टीनचे किती जवळचे संबंध होते हे त्या ईमेल्सवरून आपल्याला बघायला मिळतं. जगामध्ये सगळीकडे हाहाकार आहे. अमेरिकेमधल्या वेगवेगळ्या स्टेटचे लाखो लोक आज रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि ट्रम्पच्या पुतळ्याला जोडे मारण्याचं काम होत आहे. भारतामध्ये सुद्धा वेगवेगळ्या राज्यामध्ये आंदोलनं सुरू आहेत, काँग्रेसच्या वतीनं सुरू आहेत, वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या वतीनं सुरू आहेत, चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं पण वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. आम्ही Nanded जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीनं हे ठरवलेलं आहे की याचा नुसता निषेध करायचा नाही, तर सर्वोच्च पदावर बसून भारताची इब्रत घालवणाऱ्या पंतप्रधान मोदीचा राजीनामा याची आम्ही मागणी जोरदार पद्धतीने या धरणे आंदोलनातून करतो आहोत.
यांचा सुद्धा मी असं म्हणणार नाही, त्यांचे सुद्धा फोटो वगैरे आलेले आहेत काही काय काय वेगवेगळ्या संदर्भामध्ये, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आमचं एकच म्हणणं आहे, एपस्टीन फाईल असो, अमेरिकेशी झालेला व्यापारातला करार, निर्यातीत होणाऱ्या शेतीमालावर 18% कर लावण्यात आला आहे आणि अमेरिकेतून आयात केल्या जाणाऱ्या शेतीमालावर 0% कर लावण्यात आला. हा तमाम भारतीय शेतकऱ्यावर अन्याय आहे. म्हणजे आपल्या कराला 18% आणि त्याच्या शेतीमालाला 0% हा कोणता न्याय आहे? म्हणजे एकंदरीत की भारतातला शेतकरी तुम्हाला संपवून टाकायचा आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही शेतकरी जर संपला तर भारतात तुम्हाला माहिती आहे, आपला भारत देश हा शेतीनिष्ठ आणि शेतकऱ्यावर अवलंबून असणारा देश आहे. आणि शेती जर आपण त्याच्यामध्ये असे जर करार वेगवेगळे करत असाल तर ते सुद्धा एक फार मोठी म्हणजे सगळ्याच्या दृष्टीने एक हानी आहे. त्याच्यानंतर हे सरकार इकडं तर म्हणते आम्ही हिंदुत्ववादी आहोत आणि हिंदुत्ववादी आहोत म्हणायचं आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा किंवा वेगवेगळे तिथल्या तिथं जे काही वाराणसीतले पुतळे जे आहेत.